अंबरनाथमध्ये ब्राईटनेस फाउंडेशनने पूर्वेच्या कैलासनगर येथील पालिकेच्या हिंदू स्मशानभूमीला स्टीलची तिरडी देणगी स्वरूपात दिली आहे. शहरातील गोरगरीब नागरिकांना आपल्या कुटुंबातील व्यक्तीच्या निधनानंतर अंत्यसंस्कारासाठी मोठा आर्थिक भार उचलावा लागतो. यामध्ये तीन ते साडेतीन हजार रुपयांची अंत्यविधीची किट खरेदी करावी लागते. यातील सर्वात जास्त खर्च हा तिरडीचा असतो. त्यामुळे गोरगरिबांना सोयीचे ठरावे यासाठी ही तिरडी उपयोगात येईल, असे मत संस्थेचे सचिव प्रमोद बोराडे यांनी व्यक्त केले. एकल वापराच्या बांबूपासून तयार करण्यात येणाऱ्या तिरडीऐवजी संस्थेने दिलेल्या स्टीलच्या तिरडीचा नागरिकांनी वापर करावा, जेणेकरून पर्यावरणाचा देखील समतोल राखण्यास मदत होईल, शिवाय आर्थिक भार देखील कमी होईल, असे आवाहन ब्राईटनेस फाउंडेशनने केले आहे. ब्राईटनेस फाउंडेशनने कैलासनगर येथील हिंदू स्मशानभूमीत दोन स्टीलच्या तिरड्या देणगी स्वरूपात दिल्या असून नागरिकांसाठी मोफत असणार आहेत. पारंपरिक बांबूंच्या तिरडीऐवजी नागरिकांनी अंत्यसंस्कारावेळी या तिरडीचा वापर करावा, असे आवाहन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. यावेळी संस्थेचे सचिव प्रमोद बोराडे, उपसचिव नितेश इंगोले, पालिका स्वच्छता निरीक्षक जयंत कल्याणकर, खजिनदार मयूर भालेराव, सदस्य समीर सावंत, सुनील आवारी, हेमंत धांडे, विनय मिश्रा आणि इतर सदस्य उपस्थित होते.
ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे आम्ही हा एक उपक्रम आणलेला आहे. आम्ही एक स्टीलची तिरडी बनवलेली आहे. याच्यामधलं दोन उद्देश आम्हाला साध्य करायला, एक पर्यावरणपूरक, कारण लाकडाची तिरडी आपण वापरतो, त्याच्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, ते नुकसान आहे पर्यावरणाला. दुसरं म्हणजे आज ही स्टीलची तिरडी रियुजेबल आहे. आज तुम्ही जर समजा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तर तीन ते साडेतीन हजाराची किट घ्यावी लागते आणि त्यातलं फक्त पाचशे सहाशे सामान असतं, बाकी तिरडीचाच खर्च असतो. जर आपण ही तिरडी इथं स्मशानभूमीत ठेवणारे फ्रीमध्ये लोकांनी वापरायची, लोकांचे जवळ दोन ते अडीच हजार रुपये वाचतील या माध्यमातून. आज प्रत्येक ठिकाणचं मरण वेगळं आहे. आज मुंबईला माणूस मेला तर तो फ्रीमध्ये त्याचं होतं, ठाण्याला मेला तर अठराशे रुपये लागतात, कल्याण डोंबिवली अडीच हजार, तेच अंबरनाथला तर दहा ते बारा हजार रुपये लागतात. तर तो खर्च आम्हाला कमीत कमी करायचा आहे. म्हणजे काही काही लोकांकडे बऱ्याच वेळा आम्ही बघतो, आमच्यासारख्या मृत्युमुखी पडतात तर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सुद्धा लोकांना कलेक्शन करावं लागतं. तर हा खर्च एक कमी करण्याच्या असे दोन उद्देशातनं आम्ही हे ब्राईटनेस फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम केलेला आहे. आणि याचा मला आम्ही लोकांना आवाहन करतो का तुम्ही काळानुसार बदललं पाहिजे. आज माझ्या गावामध्ये सात ते आठ वर्षापासून ह्या अशा प्रकारचे तिरडी आहे आणि ते वापरतात. ग्रामीण भागातले लोक जर समजा ज्या ठिकाणी लाकडाची कमी नाही तिथं ते लोकं वापरतात, ते मुंबईसारख्या ठिकाणी लोकांनी वापरली पाहिजे. तर माझं लोकांना हेच यातनं आव्हान आहे का पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही विचार करून याचा उपयोग करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनय मिश्रा. आज ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे इथे जे तिरडी डोनेट करण्यात येत आहे, ये एक अच्छा और पर्यावरण के लिए खास करके जो बाम्बू कट हो रहे हैं, आज गवर्नमेंट लाखों करोड़ों हज़ार करोड़ खर्चा कर रही है बाम्बू लगाने के लिए, ताकि बाम्बू जैसी जो चीज़ें हैं वो ज़्यादा से ज़्यादा हमारे लिए अवेलेबल रहें। आज उसको कट करके जो यूज़ हो रहा है उससे बचने के लिए ये तिरडी इनकी तरफ से, फाउंडेशन की तरफ से डोनेट किया जा रहा है. एक बहुत ही बड़ा मुद्दा इनकी तरफ से उठाया जा रहा है कि जिस तरह से खर्च किया जाता है लोगों के अंतिम संस्कार में, आज मुंबई जैसे सिटी में फ्री है, वो बहुत अच्छी बात है, हम उसके बहुत पास है, मुंबई से लगा हुआ थाने सिटी है, थाने डिस्ट्रिक्ट है, और हमारे यहाँ पे अगर एक गरीब आदमी का देहांत होता है तो उसे दस बारह हज़ार खर्चा करना ये बहुत शर्मनाक है. और बहुत जल्द हम लोग इसके लिए नगर पालिका के पास इस इस विषय में विनती देके हमारे यहाँ पे कैसे इसको फ्री में किया जा सकता है, हमारे यहाँ पे जो अंतिम संस्कार है उसमें बिल्कुल भी किसी का खर्च ना हो, इसको प्रोत्साहन दिया जाए, नगर पालिका इसमें हस्तक्षेप करे और खर्चा करे और हमारे लोगों को खर्च ना हो उससे बचाया जाए. इसके लिए हम लोग बहुत जल्दी कदम उठाएंगे. ब्राइटनेस फाउंडेशन का बहुत बहुत धन्यवाद जो इस तरह के उपक्रम वो अक्सर करते रहते हैं. गरीबों की मदद और पर्यावरण का विचार, ये दोनों काम जो करते हैं ये बहुत ही बड़ी हेल्प होती है सभी के लिए. मैं अपनी तरफ से और हमारे लोगों की तरफ से प्रमोद बोराडे साहब और उनके फाउंडेशन के पूरे पूरे फाउंडेशन को धन्यवाद कहना चाहता हूँ.